महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची आज जयंती. खरं तर आपण पाहतोय की अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्राला भेटले, परंतु वसंतराव नाईक यांची कारकीर्द मात्र एक वेगळी आहे. तब्बल 12 वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आणि 1963ला पदाची सूत्रे घेतलेले, त्यांनी केलेला हा कारभार, ज्या काळामध्ये आपण पाहतो 1960ला राज्याची निर्मिती होते, 63ला ते मुख्यमंत्री पदाचे सूत्र हाती घेतात आणि त्यानंतर या राज्याचा कायापालट ते कसा करतात, त्याची मांडणी कशी करतात, ते स्ट्रक्चर कसं उभं करतात, म्हणजे एकूणच काय तर नवीन राज्य आणि नवीन राज्याची जी पायाभरणी करायची होती ती कशा पद्धतीने केली, म्हणजे कृषीविषयक असेल, औद्योगिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, अशा सर्वच बांधिलक्या त्यांनी कशा जपलेल्या आहेत किंवा सर्वच कार्य त्यांनी कसं कार्य केलेलं आहे, कसं कार्य त्यांनी पुढे नेलेलं आहे, या सर्वांची माहिती म्हणजे एकूणच काय तर वसंतराव नाईक यांच्या कार्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहितीच आहे, आज 1 जुलै वसंतराव नाईक यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला अत्यंत सांगणं गरजेचं आहे की राजा कसा असला पाहिजे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की राजा कसा असला पाहिजे. आपण जेव्हा मागे थोडंसं जातो तेव्हा राजा कसा असावा हे आपल्या नजरेसमोर येतं, ते म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव, त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांचं नाव आणि पुन्हा आपल्याला सांगता येईल ते म्हणजे सयाजीराजे गायकवाडांचं नाव. म्हणजे लोक राजा कसा असावा, रयतेची काळजी घेणारा राजा कसा असला पाहिजे. आणि त्यानंतर आपण पाहतोय की सर्वसामान्य कुटुंबातून येऊन राज दरबारामध्ये किंवा राजाच्या दरबारामध्ये बसलेला राजा कसा असला पाहिजे, ही जी काही मांडणी आहे आपल्याला इथं करावी लागणार आहे की मग राजा कसा असला पाहिजे. तर आपण जेव्हा शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील यांची आपण नावं घेतो, सयाजीराजे गायकवाडांचं नाव घेतो, म्हणजे राजा तसा असला पाहिजे. तर आधुनिक राजा कसा असला पाहिजे, म्हणजे लोकशाहीतला राजा कसा असला पाहिजे, तर लोकशाहीतला राजा हा लोकशाहीचं रक्षण करणारा, लोकांचं रक्षण करणारा हा राजा असला पाहिजे. आणि ते कार्य 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती होते आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने या राज्याला म्हणजे महाराष्ट्र या राज्याला उभं करायचं होतं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं होतं, राज्य म्हणून त्याला पुढे आणायचं होतं आणि अशा काळामध्ये या राज्याची सूत्र वसंतराव नाईक घेतात आणि पहिल्यांदा न्याय देण्याचं कार्य ते इथल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय देण्याचं कार्य करतात. आता शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय देणं म्हणजे काय, कारण ते नेहमी असं म्हणत की जर शेतकऱ्यांना पाणी मुबलक भेटलं तर ते चमत्कार करू शकतात आणि मग अशा शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं कार्य करण्याचं काम वसंतराव नाईक यांनी केलेलं आपल्याला सांगता येते. रोजगार हमी योजना जी आता आपण पाहतोय त्या रोजगार हमी योजनेचे ते जनक आहेत आणि म्हणून आपण त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचं शेतीशी असलेली नाळ किंवा शेतीशी संबंधित त्यांचं नातं आणि त्याही पलीकडे जर आपण जाऊन पाहिलं तर रोजगार हमी योजना असेल, त्याचे तर जनक ते आहेत, पण हरित क्रांती जी काय आहे किंवा पंचायत राज जी संकल्पना आहे, महिलांच्या बाबतीमध्ये, सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये या सर्वच बाजूंनी कार्य केल्याचं आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये अनेक चांगल्या चांगल्या घटना घडल्याचंही आपल्याला सांगता येते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर मी सुरुवातीला सांगितलं की राजा कसा असला पाहिजे, तर जनतेच्या मनातलं ओळखणारा, आपल्या रयतेचं ओळखणारा, रयतेच्या सुखादुखात धावून जाणारा राजा असला पाहिजे. आणि नेमकं लोकशाहीतला राजा म्हणून आपण जेव्हा वसंतराव नाईक यांच्याकडे पाहतो तेव्हा त्यांनी इथल्या लोकांच्या व्यथा वेदना जाणून घेतल्या आणि शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना यांच्यासाठी तर कार्य केलंच केलं. जे भूमिहीन लोक होते, भूमिहीन लोकांना देखील त्यांनी एक आपण विचार करायला गेलं तर भूमिहीन लोकांना 1,37,000 एकर जमीन ही भूमिहीन लोकांना त्यांच्या कार्यकाळामध्ये वाटप करण्यात आली. म्हणजेच काय, तर वसंतराव नाईक यांनी शेतकऱ्यांसाठी तर कार्य केलंच केलं, परंतु औद्योगिक त्याला आपण म्हणू जे उद्योग समूह आहेत, उद्योगाच्या बाबतीत देखील त्यांनी हे केलं. औरंगाबाद म्हणजे नवीन औरंगाबाद असेल किंवा तिकडे जर आपण पाहिलं तर नवी मुंबई असेल आणि इथला इंडस्ट्रीज एरिया असेल, त्यांच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं उभा राहिलेला आहे. एका सामान्य कुटुंबात जन्मलेले म्हणजे राजा होण्याची आपण ज्याला म्हणतो किंवा राजा हा आईच्या पोटी जन्माला येतो, परंतु लोकशाहीतला राजा हा मतपेट्यातून जन्माला येतो, परंतु हा राजा होण्याची जी डेअरिंग म्हणावी लागेल किंवा जी धमक म्हणावी लागेल आणि जे स्वप्न त्यांनी पाहिलं होतं आणि सामान्य अगदी वाडीतांड्यावरचा बंजारा समुदायातून, भटक्या समुदायातून आलेले वसंतराव नाईक आपल्या भटकेपणाचा कुठलाही त्यांनी हे केलेला नाही किंवा आपल्या तो न्यूनगंड ठेवलेला नाही आणि या वाडी तांड्यावरला पोरगा या राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि इथल्या लोकांचे प्रश्न तो सांभाळतो. आता नाईक हा जो शब्द आहे हा नायक आहे, नायक म्हणजे प्रमुख आहे, मुख्य आहे आणि मग त्यांनी तसाच मुखिया बनून 1963च्या नंतर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी अत्यंत मोलाचं असं योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी ते कार्य देखील केलेलं आहे. वकिली करताना देखील किंवा कृषी मंत्री असतील, वकील असतील, महसूल मंत्री असतील किंवा सिंचन रोजगार हमी सारखे त्यांनी बंधारे बांधण्यासारखी कामं त्यांनी या कार्यकाळामध्ये केलेली आहेत. वकिली करताना सुद्धा त्यांनी सर्वसामान्यांचाच विचार केलेला आहे. वकिली करताना त्यांनी अनेक वेळा लोकांच्याच भल्याचा विचार केला आहे आणि मुख्यमंत्री असताना सुद्धा आपण पाहिला असेल, एखादा व्यक्ती सरपंच झाला किंवा एका साध्या पदावर जरी व्यक्ती गेला तर त्यांचा जो काही वागण्यातला तोरा असतो तो तोरा प्रचंड असतो, परंतु वसंतराव नाईकांचं तसं नव्हतं. एका सामान्य कुटुंबातून आलेले आणि एका शेतकरी कुटुंबातून आलेले शेतकरी नेते आणि तेही राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसतात आणि अशा काळामध्ये ते बसलेले आहेत ज्या काळामध्ये खरं तर हे राज्य म्हणून उदयाला येत होतं, उभं राहत होतं. आणि मग 1960ला निर्मिती होते, 63ला ते खरं तर मुख्यमंत्री पदाचे सूत्र हाती घेतात आणि मग या कार्यकाळात त्यांनी जर आपण पाहिलं असेल की जे केलेले कार्य आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. इंदिरा गांधी असतील, यशवंतराव चव्हाण असतील, यांच्या खरं तर राजकीय जो ज्याला आपण म्हणू की वारसा खऱ्या अर्थानं चालवण्याचं काम महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक यांनी केलेलं आपल्याला सांगता येते. 1972चा दुष्काळ आणि त्या काळातलं कार्य आपण जर पाहिलं तर 72च्या दुष्काळामध्ये त्यांनी अनेक विहिरी खोदण्याचं काम केलं, तलाव खोदण्याचं, बंधारे खोदण्याचं काम केलं. म्हणजे त्यांच्या माध्यमातून ही सगळी कामं झाली आणि यात या पाण्याचा जो प्रश्न आहे तो शेतकऱ्यांनी सोडवला. आणि 1972ला, 1965ला ते शनिवारवाड्यासमोर शपथ घेतात किंवा तिथे जाहीर सभेमध्ये ते म्हणतात की जर मी 2 वर्षामध्ये या राज्याला धनधान्याने समृद्ध करू शकलो नाही किंवा मला करता नाही आलं तर मी स्वतःला फाशी देईन. म्हणजेच काय, तर आपल्या सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी जनतेची किती काळजी घेतली पाहिजे एका मुख्यमंत्र्याकडून आपल्याला दिसतं. जी राजकीय दृष्टी आहे, जी राजकीय दूरदृष्टी आहे, ती राजकीय दूरदृष्टी आपल्याला वसंतराव नाईक यांच्यामध्ये आपल्याला दिसून येते. भटक्यांची प्रश्न 1960 नंतर अनेक भटके समुदायातली लोक शिकायला लागली आणि अनेक आत्मकथनं मार्केटमध्ये आली, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु या काळामध्ये भटक्यांच्या प्रश्नांवरती, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती, कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवरती कार्य करण्याचं काम खऱ्या अर्थानं वसंतराव नाईक यांनी केलेलं आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपल्याला सांगता येईल की विद्युत प्रकल्प जे असतील, वीज निर्मिती प्रकल्प परळीचा असेल किंवा राहुरीचं कृषी विद्यापीठ असेल, परभणीचं कृषी विद्यापीठ असेल, दापोलीचं कृषी विद्यापीठ असेल, हे जे काही कृषी विद्यापीठ आहेत त्यांनी 4 प्रांतात, 4 भागात 4 कृषी विद्यापीठ त्यांच्या कारकिर्दीत निर्माण झाले. म्हणजे शेतकऱ्याच्या पोरांनी शिकलं तर पाहिजेच पाहिजे, परंतु त्यांनी कृषीचं शिक्षण घेतलं पाहिजे. पारंपरिक शेती न करता आधुनिक शेती करण्यासाठी त्यांनी अनेक देशाचे दौरे केले आणि या कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी खरं तर एक वेगळा आदर्श ठेवला आणि याच्यातून आपण पाहतोय की शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं काम त्यांनी केलेलं आपल्याला सांगता येते. म्हणून त्यांना जे इकडे कृषी संत म्हणतात. आता कृषी संत त्यांना का म्हणतात, त्याचं कारण असं आहे की आपल्या सर्वांना माहीत आहे, संत म्हटल्यानंतर आपल्या नजरेसमोर येतात तुकोबाराय येतात, नामदेव येतात, ज्ञानदेव येतात, ही संतांची परंपरा आपल्यासमोर येते. परंतु संत आणि कृषी संत असं जेव्हा त्यांना आपण म्हणतो, तर वारकरी संप्रदाय म्हटल्यानंतर आपला संत आपल्या नजरेसमोर येतात, माऊली म्हटल्यानंतर त्यांना आपल्याला वारकरी संप्रदाय आठवतो. आणि कृषी संत राजकारणामध्ये खरं तर संत ही संकल्पनाच लोकांना मान्य नसते, मुळात राजकारणच लोकांना म्हणजे नको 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 असं वाटत असते. अशा काळामध्ये खऱ्या अर्थानं या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांच्याकडे गेलं 1963ला, त्यानंतर 12 वर्ष जवळपास ते मुख्यमंत्री पदावरती राहिले. त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे केलेले कार्य आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. शेतीविषयक त्यांनी केलेले कार्य महत्त्वाचे आहेत, औद्योगिक विषयक त्यांनी केलेले कार्य, अनेक उद्योगांची उभारणी त्यांच्या कार्यकाळामध्ये झाली. म्हणजे मला सांगायचं असं की 1960ला राज्याची निर्मिती होते आणि औद्योगिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, अशा सर्वच क्षेत्रामध्ये वसंतराव नाईक यांचं कार्य अत्यंत मोलाचं आपल्याला मानता येते. त्यानंतर आपल्या अजून एक लक्षात येईल की ज्या पद्धतीने त्यांना कृषी संत का म्हणतात, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती कार्य करणारे, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं कार्य करणारे, त्यांच्या प्रश्नावर वाचा फोडणारे आणि म्हणजे शेतकऱ्यावरच नाही तर भूमिहीनांच्याही प्रश्नांवर त्यांनी काम केलं आणि भूमिहीन लोकांना देखील त्यांनी जमिनीचं वाटप केलेलं आपल्याला दिसून येते. आता डग बिगन जो बंगला आहे, त्यांचा जो वर्षा बंगला आहे, त्याला एक वर्षा ह्या नावाला खरं तर एवढं वलय का आहे की आपण पाहतो की वर्षावरती मुख्यमंत्री गेले, वर्षावरती बैठक आहे, तर वर्षा हा बंगला मुळामध्ये ज्या नावारूपाला आणला तो वसंतराव नाईक यांनी, कारण त्या 1956ला त्या बंगल्यामध्ये कृषी मंत्री असताना ज्याचं नाव पूर्वी डग बिगन होतं आणि डग बिगन या बंगल्यावरती ते राहायला होते आणि तेव्हा त्यांच्याकडे 1963ला राज्याचं मुख्यमंत्री पद आलं आणि त्यांनी तो बंगला सोडला नाही आणि त्या बंगल्याचं नामकरण केलं, त्या बंगल्याचं नाव त्यांनी वर्षा असं ठेवलेलं आहे. आता वर्षा आहे याच्या पाठीमागचे अनेक कारण आहेत. अनेक लोक सांगतात की त्या आता अनेकांच्या आख्यायिका आहेत, परंतु सत्यता अशी आहे की वर्षा मुलीवरून त्यांच्या नाव ठेवलंय का, किंवा त्यांच्या पत्नीचं नाव वत्सला होतं, त्यांचं वसंत होतं, याच्यावरून ते नाव ठेवलं का, तर ही कारणं तितकी फारशी नाही. तर ते स्वतः निसर्गप्रेमी होते, निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहणं, जगणं त्यांना आवडत होतं आणि म्हणून त्या डग बिगन च्या अवतीभोवती, त्या बंगल्याच्या अवतीभोवती त्यांनी असंख्य झाडं लावली आणि त्याचा फायदा येणाऱ्या अनेक पिढ्याला व्हावा, येणाऱ्या मुख्यमंत्र्याला व्हावा अशी देखील भूमिका त्यांनी या काळात घेतलेली आहे. म्हणजेच काय, तर एकूणच आपल्या लक्षात येतं की वसंतराव नाईक यांची जी कारकीर्द आहे ती शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, भूमिहीनांसाठी, औद्योगिक आहे. ज्या काळामध्ये राज्य नवनवं होतं, नवखं होतं आणि नवख्या काळामध्ये या राज्याची मुख्यमंत्रीपदाची सूत्र आपल्याकडे घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं राज्य उभं करण्याची जी जबाबदारी होती ती अतिशय चांगल्या प्रकारे पेलवली आणि चांगल्या प्रकारे ती पार देखील पाडली. आणि म्हणून वसंतराव नाईक यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, सोबतच त्यांना रोजगार हमीचे जनकही म्हणतात. कारण दुष्काळाच्या झळा जेव्हा होत्या तेव्हा दुष्काळाच्या काळामध्ये लोकांनाच्या हाताला काम देऊन त्यांच्या पोटाला थोडंसं अन्न मिळावं या आशेनं त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. आणि मग ह्याच कामावरून त्यांना रोजगार हमी योजने जनक देखील म्हणतात, हरितक्रांतीचे जनक म्हणतात. तेवढंच नाही तर औद्योगिक क्षेत्रात देखील त्यांनी महत्त्वाचं कार्य केलं. मग हे जे कार्य आहे या कार्यावरून एखाद्या मुख्यमंत्र्याची म्हणजे राजा, आपण ज्या मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की राजा होण्याची जी काही आतून इच्छा असते, झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपण लोकांसाठी काम करतो आणि म्हणून लोकराजा राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सयाजीराजे गायकवाड असतील, हे सामान्यातल्या सामान्य लोकांना आपलं मानणार आणि हे सामान्य कुटुंबातून आलेली असल्या कारणाने ते दुःख, त्या वेदना त्यांना माहीत होत्या. आणि म्हणून आपण पाहतोय की त्याच प्रकारे आधुनिक राजदरबारामध्ये, आधुनिक राजकारणामध्ये वसंतराव नाईक यांनी जे केलेलं कार्य आहे ते अत्यंत मोलाचं आहे, कारण ते सामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलेले होते आणि शेतकरी कुटुंबातून आले असल्या कारणाने त्यांचं जे काही कारकीर्द आहे ते स्वाभाविक शेतीशी नाळ जुटलेली असल्यामुळे एक वेगळं व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला अभ्यासायला मिळतं. खरं तर एखाद्या मुख्यमंत्र्याची कारकीर्द ही वादग्रस्त असते, काहीतरी त्याच्या पाठीमागे अनेक कारणं असतात, परंतु वसंतराव नाईक हे एकमेव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असे आहेत की त्यांची कारकीर्द जी आहे अत्यंत चांगली राहिलेली आहे आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं सस्टेनेबल बनवण्यासाठी आणि त्याचा सस्टेनेबल विकास करण्यासाठी खरं तर त्यांची कारकीर्द राहिलेली आहे. ते कृषीविषयक कार्य असो, वीज निर्मिती संदर्भातलं कार्य असो, शेती संदर्भातलं कार्य असो किंवा त्यांच्या शैक्षणिक संदर्भातलं. खरं आपण पाहतो महाबीजचं बियाणं असेल किंवा इकडं आपण पाहतोय की बालभारती पाठ्यपुस्तक निर्मितीची जी काही हे आहे ती बालभारती निर्माण करण्याचं कामच खरं तर वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात झालं. ज्या बालभारती, ज्या पाठ्यपुस्तक निर्मितीचे खऱ्या अर्थानं त्या बालभारतीचे ते निर्माते आहेत आणि त्या पाठ्यपुस्तकं निर्माण करण्याचे ते खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य आहे. आणि म्हणून बालभारतीमध्ये आपण पाहतोय नेहमीच त्यांनी ज्या पद्धतीने पहिल्या पानावरती बालभारतीच्या छापलेलं असतं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे कसं उभं करावं, बालभारती कशी करावी, बालभारती पुस्तक कशी असावी, पाठ्यपुस्तक कशी असावी, हे निर्माण करण्याचं काम देखील वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात झालं. एकूणच काय तर महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर म्हणजे 1963ला ते मुख्यमंत्री होतात, 60ला निर्मिती, अवघं 3 वर्षाचं वय महाराष्ट्राच्या निर्मितीचं आहे. आणि त्या काळामध्ये खरं त्या नव्या नव्या अपत्याला मोठं करणं, त्याला चांगल्या स्थितीमध्ये आणून सोडण्याचं काम खरं तर वसंतराव नाईक यांनी केलं आहे. त्यांची आज जयंती आहे, त्यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या या कार्याचा आपण आढावा घेतलेला आहे. खरं तर आपण पाहतोय की लोकशाहीमधला म्हणजे आधुनिक राजा कसा असला पाहिजे, लोकशाहीमध्ये राजकीय दृष्टिकोन कसा असला पाहिजे, राजकारण म्हटल्यानंतर सामान्य लोक फारसे पाहत नाही, तर अशा काळामध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं कार्य खरं तर महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक माणसाला उभं करणारं आहे. भटक्या विमुक्त जमातीतून आलो म्हणून किंवा बंजारावाडी तांड्यावर आलोय म्हणून त्याचं भांडवल न करता इथल्या सर्वसामान्य लोकांसाठी, इथल्या कष्टकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं राज्य उभं करत असताना, त्यांना मजबूत करत असताना आर्थिक पाया असेल, औद्योगिक पाया असेल, कृषीविषयक पाया असेल, शैक्षणिक पाया असेल, अशा सर्व अंगाने कार्य करण्याचं काम वसंतराव नाईक यांनी केलं. त्यांच्या कार्याला त्यांच्या जयंतीनिमित्ताने विनम्र अभिवादन करूयात आणि तेच थांबूयात. धन्यवाद.